या हो इकडं बघा. इकडं बघा हो.
या नाश्ता करायला, या नाश्ता करायला, नाश्ता.
हो.
हिच्याकडे माझा नंबर आहे. का नाश्ता नाश्ता.
अहो इकडं बघा, अहो इकडं बघा, इकडं. खाताना मी बंद केलं आता व्हिडिओ घ्या करताना. अहो इकडं बघा. अहो खायचं सोडून दिलं बघ मी आता व्हिडिओ घेताना. सांगू राहिलो ना. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा सर्व. आज व्हिडिओ तर पाहायला भेटणार नाही बरं का. असा खास. इकडं अंदाज पडू राहिला,
म्हाताऱ्याला मूड आला पाय ना, इकडे फिरू म्हणे आमच्याकडे.
इकडं अंदाज पडू राहिला. जाईन मिनटं 2 मिनटं निघून. होय, इकडं 2 मिनटं पाहून घ्या, 2 मिनटं जाते निघून. पण मग असा व्हिडिओ तो भेटणार नाही पाहायला. होय, असा व्हिडिओ भेटणार नाही पाहायला. दमन का, दमन का.
लाईक करा, कमेंट करा.
पूर्ण आहे, मागचं सीन पण येईन मग. आम्हाला पण घ्या ते मागचं सीन पण येईन मग.
इकडं असं फिरा, इकडं वा, आता इकडं वा, इकडं जाऊ का, इकडं वा. गाडीच्या अलीकडून, अलीकडे गाडीच्या अलीकडून. चेहरे वळा बरं का सगळे तसं. अरे दत्ता बुवा असं घेत तुम्ही इकडून आणा.
नमस्कार मित्रांनो, हा जे व्हिडिओ शूट केला जात आहे हा मंदिराच्या गाभाऱ्यातला नसून मंदिराच्या समोरचा जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारमध्ये घेतलेला हा व्हिडिओ आहे. कारण मंदिराच्या परिसरामध्ये पोलीस आहे आणि तिथे व्हिडिओ मंदिराचा शूट करून देत नाही. आणि ते pashupatinath ह्या मंदिराचा जरा फोटो घेतला तर ते चांगलं पण नाही असं आम्हाला इथल्या जे ब्राह्मण आहे त्यांनी सांगितलेलं आहे असं की त्या मंदिराचा फोटो पण नका घेऊन, ते चांगलं नाही म्हणे. पण हा मी जो फोटो शूट करतो हा त्यांचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारमध्ये घेतलेला फोटो आहे हा बघा.